कोर्टाच्या आदेशाने मुंडे लोडवर आलेत. त्या चुकीने हातानं डीएमने विषय वाढवला. करुणा मुंडे, वाल्मिक कराड आणि आता अंजली दमानिया या धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा म्हणून सध्या एका पायावर उभ्या राहिल्यात, तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी धनंजय मुंडेंच्या कारनाम्यांनी संसद गाजवली. दोन्हीकडूनही एकीकडे आग आणि एकीकडे पाणी असं. बीडचं प्रकरण फक्त बातम्यांमध्ये दिसतंय तितकंच नक्कीच नाहीये. पोलिसांच्या तपासात समोर येतंय ते सगळंच मीडियाला सांगितलं जातंय असंही नाहीये. आणि धनंजय मुंडे म्हणतात मी त्यातला नाही, याचा अर्थ मुंडे संत आहेत असाही होत नाही. काल एक बैठक धनंजय मुंडेंसोबत होते तर एक बैठक धनंजय मुंडेंना सोडून होते. मिळालेली माहिती सांगते की आणखी काही दिवस सरकारने धनंजय मुंडेंचा राजीनामा टाळला तर अजित पवारांना फार शेकू शकतं, कारण फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघेही मुंडेंनी राजीनामा द्यावा या मताचे आहे असं वरवर तरी दिसतंय. नेमकं घडलंय का? काल दोन गोष्टी घडल्या. लोकेशन अजित पवारांचा देवगिरी बंगला असला तरी हालचाली धनंजय मुंडेंना धरायचा की सोडायचा याच होत्या. मिळालेली माहिती अशी आहे की प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये एक बैठक झाली. ही बैठक तब्बल 2 तास चालली. या बैठकीनंतर आणखी बैठका झाल्या अशी ही माहिती प्रसार माध्यमांनी सांगितली. मात्र ही बैठक धनंजय मुंडेंना सोडून इतर आमदारांसोबत होते, ते पण कधी धनंजय मुंडेंची बैठक संपल्यानंतर लागलीच. देवेंद्र फडणवीस यांनी बीडमध्ये जाऊन आपण एक नवीन बीड उभा करू असं म्हणणं या वाक्यातच सगळं काही आलं होतं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे सुद्धा याच मताचे आहेत, कारण 5 फेब्रुवारीला शिंदेंच्या पक्षाचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भूमिका जाहीर करत नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यायला पाहिजे असं म्हटलं होतं. नैतिकता आणि लोकाग्रहस्तव या दोन भूमिका वेगवेगळ्या आहेत. नैतिकतेला धरून राजीनामा देणं हे 100% बरोबर आहे हे पाहता शिंदेंचे नेते सुद्धा धनंजय मुंडेंबाबत हात वर करतात हे दिसतंय. सर्व गणितं आता उलटी सोडावी लागणार आहेत, कारण सुदर्शन घुले अजूनही फरार आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाहीये. जिवंत आहे की नाही हा सुद्धा तपासाचा भाग आहे. विष्णू चाटे, सुदर्शन घुले हे दोघेही मुख्य आरोपी आहेत. आतापर्यंत हाती आलेली माहिती अशी आहे की वाल्मिक कराड या व्हाईट कॉलर नेत्यांचा पांढरा रुमाल असल्यानं वाल्मिक कराडला सोडवलं जाऊ शकतं. भलेही 5-6 महिने इकडे तिकडे होतील पण तरीही सोडवला जाऊ शकतो. पण घुले आणि चाटे हे लंबे अडकतील.
आज त्याची पोलीस कोठडी संपली आणि त्याला पुढचे 14 दिवस न्यायालयीन कोठडी सुदर्शन घुलेला देण्यात आली आहे. त्याला 3 दिवस देण्यात आलेली पोलीस कोठडी मूळ म्हणजे व्हॉइस सॅम्पल रेकॉर्ड करण्यासाठी होती. घुले आपण सुटणार नाही हे ओळखून आणखी काहींना अडकवू शकतो असं दिसतंय. सत्ताधारी पक्षातील सुरेश धस हे प्रकरण मांडत असल्यानं खरी अजित पवारांची पंचायत झाली आहे. माहिती होती काल सुरेश धस अजित पवारांना भेटणार होते, मात्र ती भेट अजित पवारांनी नाकारली. मात्र 2 तास धनंजय मुंडेंसोबत बैठकीत थांबले. शिवाय धनंजय मुंडे सर्व शासकीय कार्यक्रम, पक्षीय बैठका, शिवाय देवेंद्र फडणवीस बीडमध्ये असताना सुद्धा मुंडे त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. मात्र फक्त अजित पवारांसोबत बैठक असेल तर ती मात्र धनंजय मुंडे अटेंड करतात, टाळत नाही, हे विशेष आहे. पुरावे देऊनही धनंजय मुंडेंवर कारवाई होत नाही म्हटल्यावर आता मला कोर्टात गेल्याशिवाय पर्याय नसल्याचं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे. त्यात काल कोर्टाचा आणखी एक निर्णय येतो जो धनंजय मुंडेंसाठी झटका आहे. धनंजय मुंडेंना कोर्टाने कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला. एकीकडे राजीनाम्याच्या मागणीचा दबाव वाढत असताना दुसरीकडे न्यायालयाचा आदेश सुद्धा महत्त्वाचा मानला जातोय. विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडविल्याबाबत करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या ऑनलाईन तक्रारीच्या अनुषंगाने परळीच्या फौजदारी न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना न्यायालयाची कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिलेला आहे. 24 फेब्रुवारीपर्यंत हे आदेश देण्यात आलेत. मागच्याच आठवड्यात हे स्पष्ट झालंय की धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी करुणा मुंडेचे. हे तेच मुंडे आहेत ज्यांनी करुणा मुंडेंना सत्तेची पॉवर दाखवून अटक घडवून आणली होती. घडत असलेल्या घडामोडी सांगतात की धनंजय मुंडेंच्या मागे लागलेला शनी हा तेव्हाच जाईल जेव्हा धनंजय मुंडे राजीनामा देतील. आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात ते सुद्धा पाहूयात. पहिला परिणाम, अजित पवार हे चुकीच्या व्यक्तीला पाठीशी घालत नाही हे मुंडेंचा राजीनामा घेतला तर दिसून येईल. दुसरा परिणाम, धनंजय मुंडे वाल्मिक कराडला वाचवत नव्हते, उलट निष्पक्ष तपास व्हावा म्हणून राजीनामा दिला होता अशी भविष्यामध्ये स्टोरी बिल्ड होऊ शकते. तिसरा परिणाम, जर कुणावर कुठलेही आरोप झाले आणि तो जर भाजप सोबत असेल तर तो कुठल्याही प्रकरणातून वाचू शकतो हे नेरेटिव्ह खोटं ठरेल. चौथा परिणाम, पुढच्या 5 वर्षांची निवडणूक धनंजय मुंडे सहानुभूतीवर जिंकू शकतात जर ते वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख केसमधून निर्दोष सुटले तर. वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावणं, संतोष देशमुख यांची हत्या होणं, बीडमध्ये कंपन्यांकडून खंडणी मागणं आणि सूत्रधार वाल्मिक कराड असणं आणि त्यातल्या त्यात वाल्मिकांना कराड कुणाचा माणूस तर धनंजय मुंडेंचा, म्हणून सत्तेत आणि मंत्रिमंडळाच्या बॉडीवर धनंजय मुंडे असल्यानं हा तपास निष्पक्ष कसा होईल या प्रश्नाचं उत्तर हे धनंजय मुंडेंचा राजीनामा आहे.
अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंविरोधात सगळे पुरावे देऊनही मुंडेंचा राजीनामा घेतला जात नसल्यानं आता या सरकारवर तर थू थू होतेच आहे, पण त्यासोबतच आता अंजली दमानिया यांनी सरकारविरोधात, सत्तेविरोधात कोर्टामध्ये जाण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. घडामोडी सगळ्या याच सांगतात की धनंजय मुंडेंना आत्ताच्या घडीला राजीनामा देणं महत्त्वाचं आहे. त्यांच्यावर आरोप झालेत म्हणून नाही, तर त्या आरोपांमध्ये धनंजय मुंडे यांचा हस्तक्षेप असल्यामुळे त्यांना बाजूला केलं पाहिजे असं म्हटलं जात आहे. धनंजय मुंडे जर मंत्रिमंडळातील बॉडीवर असतील तर तपास निष्पक्ष कसा होईल हा प्रश्न आहे. हे आरोप खरे की खोटे हे सिद्ध होईपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे ही मागणी जोर धरते. त्यातल्या त्यात विधानसभा निवडणुकीमध्ये जी माहिती लपवली गेली होती, अर्ज भरताना ज्या गोष्टी नमूद केलेल्या नव्हत्या त्यावर सुद्धा आता कोर्ट काय निर्णय देत आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे एकीकडे कोर्टाच्या फेऱ्या, दुसरीकडे अंजली दमानिया यांनी थेट कोर्टामध्ये जाण्याचं जे आसूड उगारलंय त्याचा होणारा इम्पॅक्ट आणि तिसरीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा राजीनाम्यासाठी वाढत असलेला दबाव, या सगळ्या गोष्टी सांगतात की डीएमने वाल्मिक कराडला पाठीशी घालून हातानं स्वतःला अडकवून घेतलंय. एकतर निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, नाहीतर धनंजय मुंडेंनी सत्तेपासून लांब राहिलं पाहिजे असं लोकांचं मत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.